नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात पडण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांचे पैसे खात्यात आलेले नव्हते तेही पडण्यास सुरुवात झालेले आहे. परंतु ज्या महिलांचे स्टेटस इनेबल फॉर DBT म्हणजेच तुमचे आधार कार्ड DBT link आहे की नाही हे तुम्हाला आधी चेक करून घेणं गरजेचं आहे. जर तुमचे स्टेटस इनेबल फॉर DBT तसेच इथे खाली कोणत्या बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक आहे हे तुम्हाला चेक करून घेणं गरजेचं आहे. ते कसं चेक करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच जर तुमचं बँक आधाराशी लिंक नसेल, तुमचं आधार कार्ड मॅपिंग नसेल तर ते मॅपिंग कसं करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच या आमच्या मराठी यूट्यूब Suvidha Kendra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती क्रोम ब्राउझरवरती NPCL असं टाकून सर्च करायचं आहे. ते साईट येईल National Payment Corporation of India, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुमचे स्टेटस बघण्यासाठी तुम्हाला इथे कन्झ्युमर हे ऑप्शन देण्यात आलेले आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे भारत आधार सीडिंग याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तुमच्यापुढे असं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला वरती रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे गेट आधार मॅप स्टेटस असं एक ऑप्शन दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार क्रमांक टाकून क्रमांक तसेच कॅप्चर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यापुढे असा स्टेटस तुम्हाला दिसून येईल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर मॅपिंग स्टेटस इनेबल आहे का डिसेबल यावेळी तुम्हाला इथे दिसून येईल. जर इनेबल असेल तरच तुमच्या खात्यावर तुमचे पेमेंट पडणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्या बँकेशी महाडीबीटी लिंक आहे त्याचंही तुम्हाला खाली बँक नेम इथे देण्यात आलेले आहे, हे तुम्ही इथे बघू शकता. जर तुमचे स्टेटस डिसेबल असेल तर ते मॅप कसं करायचं हे तुम्हाला यापुढे सांगत आहे. जर तुमचं स्टेटस डिसेबल असेल तर त्यासाठी तुम्हाला आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या एक नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे, सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट बँक, तुमची बँक सिलेक्ट करून अकाउंट नंबर टाकायचा आहे. पुन्हा एकदा कन्फर्म अकाउंट नंबर टाकून तुम्हाला इथे टिक मार्क करून खाली कॅप्चा टाकून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल, तो OTP टाकून तुम्ही सबमिट करू शकता. जर तुम्हाला काही अडचण आल्यास तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड DBTशी लिंक करू शकता. ते जर केले नाही तर तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घ्या. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी Suvidha Kendra YouTube channel subscribe करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.